बायोगॅससाठीचा शोष खड्डा, या खड्ड्यात मांजर पडली. मांजराला वाचवण्यासाठी खड्ड्यात उतरलेला एक जण गुदमरून मरण पावला. त्याला वाचवण्यासाठी दुसरा, तिसरा, चौथा, मग पाचवा आणि सहावा त्या खड्ड्यात उतरले. पण त्यानंतर जे घडलं त्यामुळे गावात हळहळ व्यक्त होतीये. अहमदनगरच्या Newasa तालुक्यातील वाकड गाव. गुढीपाडव्याचा दिवस होता. गावात उत्साहाचं वातावरण होतं. सण आनंदात साजरा होत होता. पण याच दिवशी संध्याकाळच्या सुमारास तब्बल दोनशे फूट खोल असलेल्या बायोगॅसच्या शोषखड्ड्यात मांजर पडलं आणि त्याला वाचवण्यासाठी एक जण खाली उतरला. मात्र त्याला बाहेर येता येत नसल्यानं एकामागे एक सहा जण एकमेकांना वाचवण्यासाठी त्या खड्ड्यात अडकून गेले. नेमकं काय झालं हे ऐकून तुमच्या मनात देखील कालवा कालव होईल. तर बायोगॅसच्या खड्ड्यात एक मांजर पडलेली. तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून एक जण मांजरीला बाहेर काढण्यासाठी बायोगॅसच्या खड्ड्यात उतरला. हा खड्डा पूर्णपणे शेणानं भरलेला. मांजरीला वाचवताना ही व्यक्ती त्या खड्ड्यात पडली. ही गोष्ट आजूबाजूच्या लोकांच्या लक्षात येताच ते संबंधित व्यक्तीला वाचवण्यासाठी धावले. मात्र त्याला वाचवण्याच्या नादात आणखी चार जण हे बायोगॅसच्या खड्ड्यात पडले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थांनी या विहिरीजवळ धाव घेतली. मात्र शोष खड्ड्यात शेणाचं प्रमाण जास्त असल्यानं अडथळे येत होते. परिसरातील ग्रामस्थांच्या मदतीनं एकाला लवकर बाहेर काढण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत इतर पाच जणांचा मृत्यू झालेला. या खड्ड्यात पडलेले सगळे एकाच कुटुंबातले असल्याची माहिती समोर येते आणि त्यामुळंच हा नेमका प्रकार सगळा कसा घडला हे तपासानंतर समोर येईलच. पण या दुर्दैवी घटनेत माणिकराव काळे वय पासष्ट, संदीप काळे वय छत्तीस, अनिल काळे अठ्ठावन्न वर्ष, विशाल काळे तेवीस वर्ष आणि बाबासाहेब पवार पस्तीस वर्ष यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. बायोगॅसचा खड्डा पूर्णपणे शेणानं भरलेला. रात्रीतच चार जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं तर एकाला वाचवण्यात यश आलं. आपत्कालीन यंत्रणा नसल्यानं मदत कार्यात अडथळा येत होता आणि अखेर पहाटेच्या सुमारास मृतदेह बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलं. मांजरीला वाचवण्याच्या नादात अख्खं कुटुंब संपलं. सणावारालाच अशी दुर्दैवी घटना घडल्यानं गावात देखील हळहळ व्यक्त होतीये. अहमदनगरहून bureau report, Lokmat dot com.